शिल्पग्राम उत्सव दोन हजार पंचवीस भारतीय संस्कृतीचा महासंगम. उदयपूरच्या शिल्पग्राममध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डिसेंबर दोन हजार पंचवीस उत्सवाचे स्वरूप अत्यंत भव्य आणि रंगतदार होते. या यात्रेला भेट दिल्यावर असे जाणवते की संपूर्ण भारत देश एका लहानशा गावात एकवटला आहे. या वर्षीच्या उत्सवात प्रामुख्याने खालील वैशिष्ट्ये दिसून आली. पर्यटकांची विक्रमी गर्दी आणि विविधता. या वर्षीच्या उत्सवाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे केवळ राजस्थान किंवा शेजारच्या राज्यातील पर्यटक नव्हते, तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सर्वच राज्यातील पर्यटकांची मोठी उपस्थिती होती. उत्तर भारतातील पर्यटक थंडीचा आनंद घेत हस्तकलांची खरेदी करताना दिसले, तर दक्षिण भारतीय पर्यटकांनी पश्चिम भारताच्या लोककलांमध्ये विशेष रस दाखवला. परदेशी पर्यटकांची संख्याही लक्षणीय होती, ज्यामुळे या उत्सवाला जागतिक स्वरूप प्राप्त झाले आहे. दोन. यात्रेचे स्वरूप. एक. जिवंत संस्कृतीचे दर्शन. हा उत्सव एखाद्या पारंपरिक यात्रेसारखा फेर वाटतो, जिथे केवळ व्यापार नाही तर भावनांची देवाणघेवाण होते. कलाकुसर आणि बाजार. पाचशेहून अधिक हस्तकलाकारांनी आपली दुकाने थाटली होती. मातीची भांडी, चामड्याच्या मोजड्या, राजस्थानी ओढण्या, कोल्हापुरी चपला आणि कच्छी भरतकाम असलेल्या वस्तूंनी बाजार गजबजला होता. खाद्य जत्रा. खवय्यांसाठी ही यात्रा पर्वणीच होती. दालबाटी चुरमासोबतच महाराष्ट्राचा झणझणीत मिसळपाव आणि गोव्याचे खाद्यपदार्थ एकाच ठिकाणी उपलब्ध होते. तीन. लोककलांचे भव्य सादरीकरण. उत्सवाच्या मुख्य रंगमंचावर अँफिथिएटर, दररोज संध्याकाळी होणारे कार्यक्रम यावर्षी विशेष आकर्षणाचे केंद्र ठरले. विविध राज्यांचे नृत्य, आसामचे बिहू, पंजाबचे भांगडा, ओडिशी नृत्य आणि महाराष्ट्राची लावणी अशा विविध कलाप्रकारांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. स्थानिक कलाकार, रस्त्याच्या कडेला बसून सारंगी वाजवणारे कलाकार, मोरपंखी वेशभूषा केलेले नर्तक आणि जादूचे प्रयोग दाखवणारे कलाकार यामुळे संपूर्ण परिसरात चैतन्य निर्माण झाले होते. चार. या वर्षीचे विशेष बदल. दोन हजार पंचवीसचा अनुभव. डिजिटल पेमेंटची सोय. ग्रामीण भाग असूनही बहुतांश कारागीर डिजिटल पेमेंट स्वीकारताना दिसले, ज्यामुळे पर्यटकांना खरेदी करणे सोपे झाले. स्वच्छता आणि नियोजन. इतकी मोठी गर्दी असूनही प्रशासनाकडून स्वच्छतेवर विशेष भर देण्यात आला होता. निष्कर्ष. शिल्पग्राम उत्सव दोन हजार पंचवीस हा केवळ वस्तूंच्या खरेदी विक्रीचा बाजार नव्हता, तर तो एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेचे जिवंत उदाहरण होता. शिल्पग्राममध्ये पश्चिम भारताच्या सांस्कृतिक विविधतेचे अतिशय सूक्ष्म आणि जिवंत चित्रण करण्यात आले आहे. विशेषतः राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि गोवा या राज्यांची जीवनशैली येथे एकाच छताखाली अनुभवता येते. येथे प्रत्येक राज्याच्या संस्कृती आणि लोककले सविस्तर वर्णन दिले आहे. राजस्थान वाळवंटी संस्कृतीचे दर्शन. राजस्थानमधील घरांना झुंपा किंवा मातीची घरे म्हणतात. स्थापत्य. वाळवंटातील उष्णतेपासून वाचण्यासाठी जाड मातीच्या भिंती आणि गवताची छपरे येथे पाहायला मिळतात. भिंतींवर मांडणा, खडू आणि गेरूने काढलेली चित्रे, कलाकृती दिसून येतात. लोककला. येथे मारवाड आणि मेवाडमधील पारंपरिक लोकसंगीत, कठपुतळी, पपेट शो आणि लंगा मांगणियार समुदायाचे गायन अनुभवता येते.
दोन. गुजरात, कच्छ आणि सौराष्ट्राची झलक. गुजरात विभागातील आकर्षण म्हणजे भुंगा, वर्तुळाकार घरे. स्थापत्य. कच्छमधील भुंगा हे भूकंपरोधक असतात. या घरांच्या आतील भिंतींवर लिपणकाम, माती आणि आरशांचे काम केलेले असते, जे अतिशय मोहक दिसते. लोककला, गरबा, दांडिया आणि कच्छी लोककलांचे सादरीकरण येथे होते. तसेच पटोला आणि बांधणी या वस्त्रांचे प्रदर्शनही पाहता येते. तीन. महाराष्ट्र, सह्याद्री आणि कोकणची ओळख. शिल्पग्राममध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व प्रामुख्याने वारली आणि कोकणी घरांद्वारे केले जाते. स्थापत्य ठाणे आणि पालघर भागातील आदिवासींची वारली घरे येथे आहेत. या घरांच्या शेणाने सारवलेल्या लाल तपकिरी भिंतींवर पांढऱ्या रंगात काढलेली वारली चित्रे पर्यटकांना आकर्षित करतात. लोककला, लावणी, कोळी नृत्य आणि लेझिम यांसारख्या महाराष्ट्राच्या रांगड्या लोककलांचे दर्शन येथे घडवले जाते. लाकडी खेळणी आणि पैठणी कलेचा वारसाही येथे मांडला जातो. चार. गोवा किनारपट्टीवरील जीवनशैली. गोव्याचे ग्रामीण जनजीवन आणि पोर्तुगीज प्रभावाची थोडी झलक येथे पाहायला मिळते. स्थापत्य. येथील घरे प्रामुख्याने मच्छीमार समुदायाच्या शैलीची असून त्यात छतासाठी नळ्यांच्या कौलांचा वापर केलेला दिसतो. लोककला. गोव्याचे प्रसिद्ध ढालो आणि फुगडी हे लोकनृत्य येथे सादर केले जातात. तसेच हस्तकलेमध्ये बांबू आणि नारळाच्या करवंटीपासून बनवलेल्या वस्तूंचे प्रदर्शन असते. पाच. संगम कलाकारांचे जिवंत संग्रहालय. शिल्पग्रामची खरी ओळख ही केवळ रिकाम्या घरांमध्ये नसून तिथे राहणाऱ्या कलाकारांमध्ये आहे. प्रत्यक्ष सादरीकरण. प्रत्येक घरामध्ये त्या त्या राज्यातील कलाकार आपले कौशल्य दाखवत असतात. कुंभार मातीची भांडी बनवतो, तर विणकर हाताने कापड विणताना दिसतो. आंतरप्रादेशिक संवाद. हे केंद्र विविध राज्यांतील कलाकारांना एकत्र आणून त्यांच्यात कलेची देवाणघेवाण घडवून आणते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच अनेक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.